नमस्कार, मी सौ पूजा रवी रेवणकर, राहणार जयसिंगपूर. वेदमूर्ती श्री डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या लोलक विद्या वर्गाची मी विद्यार्थिनी. मग हा व्हिडिओ करण्याचं कारण एवढंच की लोलक विद्या आपण का शिकावी किंवा शिकल्यावर त्याचे काय फायदे होतात हे आपल्यापर्यंत पोचवणं. लोलक विद्या म्हणजे फार जुनी विद्या आहे की जी आपल्याला माहीत असेल. म्हणजे मला तरी लहान असताना खेळण्या खेळण्यात किंवा असं एक दोन वेळा बघितलं होतं की काहीतरी अंगठीला दोरी बांधून ती फिरती आहे क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, हे त्यामधनं आवड निर्माण झाली आणि हे शास्त्र शिकावं अशी अशी इच्छा निर्माण झाली. त्याच्यानंतर मी या क्लासमध्ये ॲडमिशन घेतलं. पहिल्यापासून लोलक विद्याची आवड असल्यामुळं बऱ्यापैकी करणंही चालू होतं, पण कुठपर्यंत त्याचं एवढंच माहीत होतं की लोलक हा क्लॉकवाईज फिरला तर हो, अँटी क्लॉकवाईज फिरला तर नाही. पण इथं ॲडमिशन घेतल्यानंतर त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीही इतक्या व्यवस्थित कळल्या. गुरुजींकडनं त्याचं परिपूर्ण ज्ञान आमच्यापर्यंत पोहोचलं. म्हणजे लोलकाचे किती प्रकार आहेत किंवा त्याचा फायदा काय आहे आणि आपण काय काय त्यातनं मिळवू शकतो ह्या गोष्टी कळल्या. म्हणजे लोलकाद्वारे आपण पाणी शोधू शकतो, खनिजे शोधू शकतो. अक्षरशः छोट्या मोठ्या गोष्टींपासून मोठ्या मोठ्या प्रॉब्लेमपर्यंत आपल्याला उत्तरं मिळू शकतात. घरामध्ये भरपूरशा गोष्टी असतात, म्हणजे एखादी गोष्ट हरवली तर आपण ती लोलकाद्वारे शोधू शकतो. एखाद्याची जन्मतारीख, जन्मवेळ माहीत नसेल तर आपण ती लोलकाद्वारे शोधून काढून देऊ शकतो. म्हणजे याचा फायदा आपल्यालाही होतो आणि इतरही लोकांना करून देता येतो. लोलकशास्त्र हे म्हटलं बघताना फार सोपं वाटतं, पण ते आपण जसं जसं शिकत जातो ना तेव्हा त्यामधलं काय जे गूढ आहे किंवा त्याच्यामागं काय रहस्य आहे हे आपल्याला गुरुजींकडनं कळतं. आणि कधी लोलकविद्या शिकलेली छान आहे. म्हणजे आपण आपल्या घरातले बरेचसे प्रॉब्लेम यामधनं सॉल्व करू शकतो आहे किंवा बऱ्याचशा गोष्टींची उत्तरं मिळवू शकतो. काही गोष्टींना, आपल्या छोट्या छोट्या गोष्टींना आपल्याला टेन्शन येत असते की बाबा आपल्या मुलांना मार्क्स किती पडणार किंवा उद्या आपलं हे काम होणार की नाही, आपण हे कुणाला विचारायचं कुणाला नाही. तर ह्याची उत्तरं आपण स्वतः या लोलकाद्वारे शोधू शकतो. आणि लोलकविद्या जर आपण शिकलो तर न कळत आपल्या अध्यात्मामध्ये सुद्धा आपली प्रगती होते.
आपण त्या परमात्म्याशी कनेक्ट होतो. तुम्ही एकदा या क्लासमध्ये ॲडमिशन घेऊन बघा. ऊर्जा काय असते ना, ती आपल्याला या क्लासमधनं कळते. अक्षरशः जमिनीची ऊर्जा, आपली स्वतःची ऊर्जा किंवा ही जी काही वैश्विक एनर्जी असते ती आपल्याला कशी मदत करते. आणि एवढंच का, तर आपल्या गुरुजींची सुद्धा ऊर्जा काय आहे ना, हे आपण जेव्हा क्लासमध्ये बसतो ना तेव्हा आपल्याला कळतं. असे गुरुजी मिळायला सुद्धा आपल्याला नशीब लागतं किंवा आपण तिथपर्यंत पोहोचायला सुद्धा योग यावा लागतो. आणि मला असं वाटतं की जर तुमच्यापर्यंत ही लिंक आलेली असेल या क्लासची, तर अवश्य तुम्ही याला जॉईन व्हा. तुम्ही स्वतः ह्या मोफत वर्गाची किंवा या क्लासचे 1-2 दिवस अटेंड करून बघा आणि मग ठरवा की आपण हे शिकायचं की नाही. ठीक, धन्यवाद.